आज आपण गौतम बुद्धांचे 10 अमूल्य विचार बघणार आहोत. तर पहिला विचार आहे, जीवनात हजारो लढाया जिंकण्यापेक्षा स्वतःवर विजय प्राप्त करा. मग विजय नेहमी तुमचाच होईल. मग हा विजय तुमच्याकडून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. दुसरा विचार आहे, कोणत्याही परिस्थितीत तीन गोष्टी लपून राहू शकत नाहीत: सूर्य, चंद्र आणि सत्य. तिसरा विचार आहे, जीवनात कोणताही उद्देश किंवा लक्ष्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा तो प्रवास चांगल्या पद्धतीने करणे हे महत्त्वपूर्ण आहे. चौथा विचार आहे, वाईटाने वाईटावर कधीही मात करता येत नाही. तिरस्काराला केवळ प्रेमाने संपवलं जाऊ शकतं. पाचवा विचार आहे, सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या व्यक्ती केवळ दोन चुका करू शकतात. पहिली चूक म्हणजे संपूर्ण मार्ग न निवडणे आणि दुसरी म्हणजे सुरुवातच न करणे. सहावा विचार आहे, भविष्यातील स्वप्नामध्ये हरवू नका, भूतकाळात गुंतू नका, फक्त वर्तमान काळावर लक्ष केंद्रित करा. जीवनात खुश राहण्याचा हा योग्य मार्ग आहे. सातवा विचार आहे, ज्याप्रमाणे एका दिव्याच्या माध्यमातून हजारो दिवे प्रज्वलित करता येतात, तरीही त्या दिव्याचा प्रकाश कमी होत नाही, त्याचप्रमाणे आनंद वाटल्याने तो नेहमी वाढतो, कमी होत नाही. आठवा विचार आहे, जीवनात तुम्ही कितीही चांगल्या पुस्तकाचे वाचन करा, कितीही चांगले शब्द ऐका, मात्र जोपर्यंत हे सर्व तुम्ही आचरणात आणत नाहीत तोपर्यंत त्याचा काहीही उपयोग होत नाही. नववा विचार आहे, नेहमी रागात राहणं म्हणजे जळलेल्या कोळशाला दुसऱ्या व्यक्तीवर फेकण्याच्या इच्छेने पकडून ठेवण्यासारखे आहे. हा राग सर्वात आधी तुम्हालाच भस्मसात करतो. दहावा विचार आहे, रागामध्ये हजारो चुकीच्या शब्दाचा वापर करण्यापेक्षा मौन या एका गोष्टीमुळे जीवनात शांती मिळते. हे आहेत बुद्धांचे 10 विचार.